जे मार्केटमध्ये चाळीस चाळीस रुपयाला देऊ राहिले ना, माझ्याकडे फक्त वीस रुपयालाच मिळणार आहे. आणि शिवाय ब्रँड आहे मेरी जोकचा. नेल्स एकदम छान शेपमध्ये आलेले आहे आपल्याकडे. हे बघा डायमंडवाला, आणि कंपनी पण एकदम छान आहे. पूर्ण फुल वर्कवाला नेल्स आहे आणि माझ्याकडे मिळणार आहे फक्त दोनशे रुपयामध्ये. का याला ना चिटकवायची गरज नाही आहे, हा डायरेक्ट नेल्सवर ठेवून द्यायचा आणि पुश करायचा, डायरेक्ट ॲटोमॅटिक चिटकून जाईल. ठीक आहे, आणि मग पुन्हा रियूज पण करता येईल तुम्हाला. या नेल्सची अशी खासियत आहे. ओके, ठीक आहे, फक्त आणि फक्त टू हंड्रेडमध्ये. आणि याच्या खाली पण नेल्स आहे आणखीन एक्स्ट्रा एक्स्ट्रा नखं पण आहे आणखीन प्लेनवाले. कलर्स बघा माझ्याकडे सध्या हे आहे. आणि हे वाले पण आलेले आहे, हे चाळीस रुपयामध्ये हे डिझाईन्सवाले. हे बघा, हा एक आहे मॅटवाला, हा पण एक छान आहे भरपूर. हे पण चाळीस रुपयाला पॅकेट आहे पूर्ण. नवीन स्टॉक आत्ताच आलेला आहे हा वाला. आणि ज्यांना नेल चिटकवायचे हे हे पाहिजे, हे पण एक्स्ट्रा मी मागून घेतलेले आहे. ठीक आहे, आणि हे पण आहे, हे दहा रुपयामध्ये चोवीस याच्यामध्ये पूर्ण शीट आहे दहा रुपयामध्ये, एक शीट आतली, पूर्ण पॅकेटच नाही. ठीक आहे, नेल चिटकवायचं सेपरेट. आणि I lashes फार छान आलेले माझ्याकडे. हे बघा, जे मार्केटमध्ये चाळीस चाळीस रुपयाला देऊ राहिले ना, माझ्याकडे फक्त वीस रुपयालाच मिळणार आहे. आणि शिवाय ब्रँड आहे मेरी जोकचा. ठीक आहे, प्रोफेशनल ब्रँड आहे, डिझाईन सगळ्या छान छान आहे. आणि ही वाली पण आलेली आहे. ही वाली मी पहिले पंचवीस रुपयाला विकायचो, आता मी पंधरा पंधरा रुपयाला विकतोय फक्त. ठीक आहे, डिझाईन सगळ्या छान छान आहे. आणि जर कोणाला डब्बा डब्बा पाहिजे होलसेलमध्ये तर एकदम बेस्ट प्राईजमध्ये मिळणार आहे, फक्त आणि फक्त कुठं पंधरा रुपयामध्ये, एकदम फिफ्टीन रुपीज ओनली. ओके, आणखीन वॅक्स पावडर, लूजवाली वॅक्स पावडर पण आलेली माझ्याकडे, फक्त सत्तर रुपयामध्ये मिळेल. बेल्ट, फेशियल बेल्ट आपल्याकडे मिळेल फक्त वीस रुपयामध्ये. नो स्ट्रीप चारकोलवाली नव्वद रुपयाला पूर्ण पॅकेट आहे. वॅक्स हीटर पाहिजे तर वॅक्स हीटर आपल्याकडे टू दोनशे रुपयामध्ये छान क्वालिटीमध्ये. ठीक आहे, आणि डॉक्टर रशलचं जर कोणतंही प्रोडक्ट लागलं आपल्याकडे एकदम होलसेल किमतीमध्ये आहे. बघा पूर्ण डब्याचे डब्बे आपल्याकडे, वेट वाईप्स वगैरे, शीट मास्क वगैरे डॉक्टर रशलचे हे पण आहे आपल्याकडे एकदम छान किमतीमध्ये. आणि कोरियन क्लचर, हे बघा, हे कोरियन क्लचर. ठीक आहे, जे मार्केटमध्ये साठ साठ रुपयाला एक मिळतो ना, ते माझ्याकडे शंभरला तीन मिळतील. आणि पूर्ण बॉक्स जर घेतला तर आणखीन व्यवस्थित किमतीमध्ये मिळतील. बिन वॅक्स पण आलेला आहे, बिन वॅक्स हा पण आपल्याकडे माझ्याकडे सत्तर रुपयाला मिळेल.
ओनली सेवन्टी रुपीज बिन वॅक्स, हाय डिमांडेबल आहे. आणखीन लिपस्टिक वगैरे पण आलेली आहे, ती तर पहिली ही परत मागवली मी. आता हे अँटी टर्निशवाला ब्रेसलेट डेली यूज करा. हे खोल के दिखा ना इसको, अँटी टर्निशवाला. हे बघा क्वालिटी बघा, आतमध्ये कंपनीचा एकदम लोगो पण दिलेला असेल तुम्हाला. हे बघा पूर्ण अँटी टर्निश, रोज किती वापरा. आणि हा माझ्याकडे याची किंमत माहिती किती आहे, दोनशे आणि अडीचशे रुपयाला लोक एक एक पीस विकताय. ठीक आहे. हे बघा अँटी टर्निशवाला एकशे वीस रुपयामध्ये फक्त माझ्याकडून घेऊन जा, फक्त आणि फक्त एकशे वीस रुपयामध्ये. या किमतीत कुठेच नाही मिळणार. आणि हा एक बांगडीचा आलेला आहे आपल्याकडे, हे पण डेली यूजमध्ये बँगल्स फार छान आहे आणि क्वालिटी एकदम जबरदस्त आहे. नवीन पॅटर्न आणलेला आहे मी. हे बघा कलर्स फार छान छान आहे. आणि याच्यामध्ये साईजचा काही इश्यू नाही आहे, किती पण जाड हात असू द्या आणि किती पण असं असं डायरेक्ट स्प्रिंग टाईप आहे, असा ब्रासलेट टाईप. ओके, तुम्ही जर प्रोफेशनल असाल म्हणजे कुठं बाहेर जॉब वगैरे डेली यूजसाठी एकदम छान आहे. ठीक आहे, पॉलिश वगैरे काही जाणार नाही खाली वगैरे. असं साईजचा असा प्रॉब्लेम ऑनलाईन पण मिळतो. एक एक एकच बांगडी ऑनलाईनला दोनशे दोनशेला मिळते आणि माझ्याकडे ही एकशे साठ रुपयामध्ये एक जोडी मिळणार आहे. ओके, वन पेअर वन सिक्स्टीमध्येच.